पत्रकारिता, प्रसारमाध्यमं प्रचंड मोठी जबाबदारी पार पाडतात की सरकारला आरसा दाखवायचा. ते जर कोणी केलं नाही तर काय करायचं? म्हणून माझ्या दृष्टीनं आज प्रसारमाध्यमांच्या समोर ही दुहेरी आव्हानं आहेत. कुठेतरी जाऊन ती एकत्र येतात, कारण शेवटी आता एक कायदा करायचं चाललेला आहे. आज आपण कितीही जरी सरकारनं बंधनं आणली तरी यूट्यूबवर आपण काय टाकतो किंवा एखाद्या फेसबुक पोस्ट आपण काय टाकतो याच्यावर काही बंधन नाही. आज केंद्र सरकारचा या सगळ्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनलवर जे लाईव्ह चॅनल्स असतात, व्हॉट्सॲप चॅनल, याच्यावर सगळ्याची नियंत्रण आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सरकारची परवानगी असल्याशिवाय तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे मग काय झालं, जरा तुम्ही वेडावाकडा करायला लागला सरकारच्या दृष्टीने की लगेच बंद. आता हे माध्यम जर बंद झालं तर जगात काय चाललंय हे सरकारला पाहिजे तेच माहिती पडेल लोकांना, लोकांना कळणारच नाही. कारण हेच इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या वेळेला झालं, सगळी वर्तमानपत्रे बंद झाली, त्यामुळे काय देशात चाललंय कळत नव्हतं. त्यामुळे एखादी अफवा जर कोणी सोडली तर ते वाऱ्यासारखी अफवा पसरवत होते, लोक त्या अफवाला खरं समजत होते आणि त्यात इंदिरा गांधींचं सरकार पडलं.